नमस्कार माझ्या गोड ताईंनो, तर आज मी तुम्हाला पंचकोनी गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर बघा, ब्लाऊजची तयार उंची आहे तेरा इंच, तर त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे, चौदा इंच उंची घेतलेली आहे. छातीची घडी टाकायची आहे साडेदहा इंचावर, शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंच आणि मुंड्याचं माप टाकायचं आहे साडेपाच इंचावर. तर अशा पद्धतीने इथं माप घेऊन झालेले आहेत. तर मागच्या गळ्याची उंची घ्यायची आहे मागच्या गळ्याची उंची घ्यायची आहे साडेनऊ इंच आणि खालच्या साईडला आडव्यामध्ये अडीच इंच घेऊन असा एक बॉक्स तयार करायचा आहे. तर यातून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. तर गळ्याला आकार देत असताना बघा, मी थोडं वरच्या साईडने आतल्या बाजूला मध्ये घेतले, पुन्हा बाहेर घेऊन पंचकोनी गळ्याला आकार दिलेला आहे. तर या पंचकोनी गळ्याला आपल्याला पॅच वर्क कसा करायचा आहे तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं मी गळा कट करून घेतलेला आहे. तर अगोदर अस्तरवर गळा कट करून घ्यायचा आहे. अस्तरवर गळा कट करून घेतल्याच्या नंतर आता इथं मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आणि मेन फॅब्रिक बरोबर ठेवायचं आहे आणि त्यावर हे गळा कट केलेला अस्तर ठेवायचा आहे. तर अस्तर हे व्यवस्थित ठेवायचं आहे आणि पुन्हा इथं गळ्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथं मेन फॅब्रिकवर गळा कट करून झालेला आहे. तर गळ्याला शिवून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचा खालचा कपडा जो आहे तो मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि सव्वाशे बाजूवरच अस्तर ठेवायचा आहे आणि गळ्याच्या कडेने एकदम बरोबर शिवून घ्यायचं आहे. जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं सुई खाली ठेवायची आहे आणि कपडा वळवून घ्यायचा आहे. परत खाली गळ्याला आकार दिलेला आहे तिथंही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. जिथं जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं सुई खाली ठेवून कपड्याला वळवून घ्यायचं आहे, म्हणजे गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. तर इथं गळा शिवून झालेला आहे. तर खालच्या साईडनेही मी सरळमध्ये शिवून घेणार आहे, कारण की कमरेला कमरपट्टी लावणार नाही. तर इथं बघा, गळ्याच्या कडेचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे आणि गळ्याला जवळजवळ इथं आता कट द्यायचे आहेत. कट देत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, सावकाश कट द्यायचा आहे. तुम्ही जर जास्त कट केला तर जिथं आपण टीप टाकलेली आहे तिथलाही भाग कट होऊ शकतो. तर आपल्याला एकदम कात्रीच्या समोरच्या टोकाने असे कट द्यायचे आहेत. तर कट देऊन झाल्याच्या नंतर आता खालच्या साईडने मी एकदम सरळमध्ये शिवून घेणार आहे. तर इथं मी कमरेला कमरपट्टी लावणार नाही, तर वरचा गळा शिवून झाल्याच्या नंतर खालच्या साईडला सरळमध्ये शिवून घ्यायचा आहे. तर इथं एकदम सरळमध्ये मी शिवून घेतलेला आहे. तर याला आता इथं पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे सव्वाशी करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने इथं मी हा बॅक पार्ट शिवून घेतलेला आहे. गळा आणि खालचा भाग एक साथ शिवून घेतलेला आहे. तर या गळ्याच्या कडेने एकदम किनारीला टीप द्यायची आहे आणि जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं सुई खाली ठेवायची आहे आणि कपडा वळवून घ्यायचा आहे. जसं आपण गळ्याला शिवलो सेम त्याच पद्धतीने इथं दाब टीप ही द्यायची आहे.
तर इथं बघा गळ्याच्या कडेने दाब टीप देऊन झालेली आहे. गळा शिवून झाल्यावर साईडने अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लाईक केल्यानंतर एक हाईप करायचा आहे आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा अस्तर जोडत असताना अस्तर हे व्यवस्थित जोडायचं आहे. कधीही ब्लाऊज कट करत असताना अस्तरवर बरोबर माप टाकायचे आहेत आणि मेन फॅब्रिक बघा मी थोडंसं जास्तच कट करत असते, कारण की साईडने थोडं थोडं उरतच असतं बघा. तर एकदम बरोबर आपल्याला इथं अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर याच डिझाईनला आता आपल्याला पॅचवर्क डिझाईन कशा पद्धतीने बनवायची आहे बघा, तर तेही लेसपासून. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे साईडने अस्तर जोडून झालेला आहे. साईडने उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी कपडा कट करून घेतलेला आहे. तर कमरेचे टक्स कशा पद्धतीने टाकायचे आहेत बघा. कधीही मी कमरेचे टक्स शिवत असताना शोल्डरचं सेंटर पकडत असते आणि खालच्या साईडने बरोबर धरायचं आहे, एकदम सरळमध्ये धरून हे टक्स शिवून घ्यायचे आहेत. तर इथं आता गळ्याच्या कडेने लेस लावायचे आहे. तर अगोदर मी इथं खालच्या साईडलाच लेस लावून घेत आहे. पुन्हा या गळ्याला लेस लावायची आहे बघा. तर लेस मी कशा पद्धतीने इथं लावलेली आहे. मैत्रिणींनो, कला ही आपल्या हातात असते. आपण जशी डिझाईन करल तशी डिझाईन इथं एकदम नवीन तयार होते. तर इथं बघा मी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही डिझाईन तयार केलेली आहे. तर अगोदर खालच्या साईडला लेस लावून घेतल्याच्या नंतर आता वरून बघा लेस कशी लावून घ्यायची आहे. तर आता या गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे आणि इथं थोडंसं गळ्याला इथं खालच्या साईडला आकार देऊन घ्यायचा आहे बघा लेस लावत असताना. तर ही डिझाईनची लेस इथं मी लावून घेणार आहे. तर या लेसची जी डिझाईन आहे ती बाहेरच्या साईडने येऊ द्यायची आहे आणि गळ्याच्या कडेने व्यवस्थित लेस लावायची आहे.
बघा अशा पद्धतीने पंचकोनी गळ्यावर बाहेरच्या साईडने पॅचवर्क डिझाईन मी कशी तयार केलेली आहे. तर ही जी लेस लावलेली आहे याच्यावरती आपल्याला डबल टिप टाकायची आहे. एक साईडने जर टिप टाकले तर खालच्या साईडने लेस आदर होते, त्यासाठी आपल्याला इथं लेसवर डबल टिप टाकायची आहे. तर अशा पद्धतीने ही पंचकोनी गळ्यावर पॅचवर्क डिझाईन लेसपासून मी तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. ताईंनो, तुम्ही ही अशी डिझाईन घरच्या घरी शिवून तयार करा. साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं मी या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर बघा, तुमच्याकडे जर साडीतला कपडा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने कुठल्याही गळ्यावर अशी पॅचवर्क डिझाईन तयार करू शकता. तर इथं बघा, मी सेंटरला एक कळी शिवून घेणार आहे आणि त्यावर एक छोटासा पॅच शिवून घेणार आहे. तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तर ही सेंटरची कळी इथं शिवून झालेली आहे आणि त्यावर एक छोटासा पॅच ठेवायचा आहे. बघा, हा ब्लाऊज थोडासा चमक असल्यामुळे याचा कलर थोडासा वेगळाच दिसत आहे. तर बघा किती छान इथं डिझाईन तयार झालेली आहे. पंचकोनी गळ्यावर पॅचवर्क डिझाईन कुणाकुणाला आवडली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.